आद्य जगद्गुरु देवदासमय सभा मंडप कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न. हटगार कोष्टी समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी शासन दरबारी प्रयत्न करणार प्राध्यापक doctor Jyoti Waghmare. M I D C परिसरातील आशानगर येथील श्री आद्य जगद्गुरु देवदासमय्या हटगार कोष्टी समाज सामाजिक संस्थेच्या सभामंडप कामाचा भूमिपूजन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे यांच्या विशेष प्रयत्नातून रुपये दहा लाख खर्चित सभामंडप भूमिपूजन सोहळा बागलकोट निलनेकरी येथील सिद्धारूढ मठाचे मठाधिपती श्रोबब्र श्री गणलिंग महास्वामीजी, मुदनूर आणि सस्तापूर मठा मठाधिपती डॉक्टर श्री ईश्वरानंद अप्पाजी, परमपूज्य शब्र श्री अभिनव रेवणसिद्ध पट्टदेवार गुरु हिरेमठ मैंदर्गी, मी नि प्र मृत्युंजय महास्वामीजी सिद्धाश्रम मैंदर्गी, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रियदर्शन साठे, श्री सद्गुरू रेवणसिद्ध शिवशरण महास्वामीजी मठ नीलमनगर अध्यक्ष सिद्धाराम खजुर्गी, श्री सिद्धारूढ मठ विनायकनगर अध्यक्ष महादेव जुळजुळे, श्री चौडेश्वरी मंदिर शुक्रवारपेठ अध्यक्ष काशीनाथ रुगे, चेअरमन सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशन शंकर चौगुले, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य महिला हटगार कोष्टी समाज अक्कलकोट सुनंदा अष्टगी, अध्यक्ष श्री सिद्धारूढ सेवाभावी संस्था गवळी वस्ती श्रीशैल होळीकट्टी, अध्यक्ष सेवा संघ परमेश्वर कौंचे बसवराज उडचण आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी आद्य जगद्गुरु देवदास समय्या यांच्या मूर्तीचे पूजन आणि दीपप्रज्वलन उपस्थित महास्वामीजी आणि प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान हटगार कोष्टी समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी आणि पारंपरिक विणकर व्यवसाय असणारा समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली बैठक घेऊन समाजाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तसेच समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी आपण प्रयत्नशील आहोत, अशी ग्वाही यावेळी प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची प्रगती होत आहे. विविध कल्याणकारी योजना नागरिकांसाठी राबवली आहेत, त्याचा लाभ देखील नागरिकांनी घ्यावा. येणाऱ्या काळामध्ये हटगार कोष्टी समाजाच्या सर्व अडचणी यासाठी मुख्यमंत्र्यांची विशेष बैठक घेऊन त्यामध्ये त्या अडचणी सोडवण्यात येतील. सर्व जाती धर्मातील बांधवांना न्याय देणारे एकमेव एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या पाठीशी आपण खंबीर उभे राहावे. कुठल्याही सामाजिक कार्यासाठी किंवा धार्मिक कार्यासाठी पुढील काळात निधी कमी पडू देणार नाही, असेही यावेळी प्राध्यापक डॉक्टर ज्योतिताई वाघमारे म्हणाल्या. यावेळी आशीर्वचन करताना श्रोब्र श्री ईश्वरानंद आप्पाजी म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हटगार कोष्टी समाजाचे आराध्य दैवत आद्य जगद्गुरू देवदास माया यांच्या सभामंडपासाठी निधी उपलब्ध करून दिला. आज समाजाचे स्वप्न साकार झाले केवळ ज्योती वाघमारे यांच्यामुळेच.
त्यासाठी आम्ही त्यांचे मनस्वी आभार मानतो. यापुढील काळात समाजाच्या विविध अडचणी सोडवण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे हे प्रयत्न करतील अशी आशा देखील त्यांनी व्यक्त केली. यावेळी प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे यांची सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाच्या निरीक्षकपदी निवड झाल्यानिमित्त हाटगार कोष्टी समाजाच्या वतीनं महास्वामीजींच्या उपस्थितीत विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनायक दुधगी यांनी केले, तर आभार संतोष मड्डे यांनी मानले.
माझ्या हटगार कोष्टी समाज बांधवांनी त्यांचा घामाचा पैसा दहा दहा रुपये जमा करून विकत घेतलाय, त्यामुळे ही स्वाभिमानाची भूमी आहे. आणि आज इथे जे उघडं सगळं आपल्याला दिसतंय, पुढच्या श्रावणापर्यंत आपण मुख्यमंत्र्यांच्या दहा लाखाच्या निधीमधून इथे सभामंडप उभा करूयात. इथून सुद्धा पुढे निधीची कमतरता मी तुम्हाला अजिबात पडू देणार नाही. तुमची मुलगी म्हणून जिथे जिथे कमी पडेल मुख्यमंत्री साहेबांच्याकडे आपण जाऊ आणि पाहिजे तेवढा निधी आणू, परंतु आपल्या सोलापूरच्या वैभवाला शोभेस, देवरदासमय्या महाराजांच्या नावाला शोभेसा असा सुंदर मठ या ठिकाणी उपस्थित करू, या ठिकाणी आपण निर्माण करू. बाकीही समाजाचे जे प्रश्न आहेत, जे महाराजांनी मांडले, ताईंनी मेळाव्याचं मांडलं, मी विनंती करते की आपल्या समाजाच्या लेटर पॅडवरती अण्णा तुम्ही मला मुख्यमंत्र्यांच्या नावाने एक निवेदन द्या, कारण सरकार दरबारी कागद चालतो, तुमच्या व्यथा ह्या माझ्या व्यथा आहेत आणि त्यामुळेच ते निवेदन आपण मुख्यमंत्री साहेबांच्याकडे घेऊन जाऊ, आपल्या समाजाच्या व्यथा त्यांच्या पुढे मांडू. आणि बघा राजकारणामध्ये की फूल तो बहुत देखे हैं दूसरा गुलाब नहीं देखा, सितारे बहुत देखे लेकिन दूसरा चांद नहीं देखा. इस राजनीति में हमने बलवान कई देखे, पहलवान बहुत देखे, धनवान भी बहुत देखे, लेकिन एकनाथ जी शिंदे साहब जैसा दयावान दूसरा नहीं देखा. हे दयावान नेतृत्व आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की ज्या काही आपल्या समस्या आपण घेऊन जाणार आहोत, मुख्यमंत्री साहेब एका क्षणाचा सुद्धा विचार न करता आपल्याला ते देतील. आणि तुमची एक बहीण म्हणून तुमच्या सगळ्या समस्या आणि आपले सगळे प्रश्न साहेबांच्या पर्यंत घेऊन जाणं, मंजूर करून आणणं ही माझी जबाबदारी राहील, एवढा शब्द या ठिकाणी देते. तुमचा आशीर्वाद अशाच पद्धतीने माझ्यासोबत राहावा एवढीच विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, देवरदासमय्या महाराज की जय, जय भीम.